निवार दुःख सारे सोसूनिया पार, वाहिला खांद्यावरती पापी दिनांचा भार. ही वाट तारणाची, ही वाट तारणाची, सर्वांस ही कळावी, प्रीती तुझी स्मरावी, हृदयात साठवावी. प्रीती तुझी स्मरावी, हृदयात साठवावी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये 32व्या स्तोत्राच्या पहिल्या वचनात असे लिहिले आहे, ज्याच्या अपराधाची क्षमा झाली आहे, ज्याच्या पापांवर पांघरून घातले आहे तो धन्य. पांघरून घालणे याचा अर्थ पाप किंवा अपराध माफ करणे असाही होतो. मनुष्य मनुष्याला एखाद्या चुकीची क्षमा करतो तेव्हा बऱ्याचदा तो ती चूक किंवा अपराध विसरू शकत नाही. कालांतराने तो त्या मनुष्याला त्याच्या चुकीची पुन्हा आठवण करून देतो. मात्र परमेश्वर असा नाही. मानवाच्या पापांची क्षमा व्हावी म्हणून त्याच्या पुत्राने म्हणजेच प्रभू येशू ख्रिस्ताने वधस्तंभावर स्वतःचे अर्पण केले. तो मरण पावला व तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा उठला. त्याच्या मरणावर व पुनरुत्थानावर विश्वास ठेवणाऱ्यांस तो त्यांच्या पापांची क्षमा करतो. तो क्षमा करतो म्हणजेच त्यांच्या पापांवर कायमचे पांघरून टाकतो. किंबहुना तो आपल्या पुत्राच्या रक्ताने ती पापे धुवून टाकतो. देव प्रीती आहे व प्रीतीचा गुणधर्म आहे की प्रीती अपकार स्मरत नाही. प्रीतीनं भरलेला देव आमचे पाप व आमचे अपराध पुन्हा स्मरत नाही. एके ठिकाणी देव म्हणतो, मी आपल्याकरिता तुझे अपराध पुसून टाकितो, मीच तो तुझी पातके स्मरत नाही. प्रभू येशू ख्रिस्तावरील विश्वासाने आम्हाला पापांपासून कायमची सुटका मिळते. आमच्या अपराधांवर कायमचा पडदा पडतो. आपल्याला देखील आपल्या पापांची कायमची क्षमा मिळविण्यासाठी परमेश्वराला शरण येण्यास तो आपले सहाय्य करो. धन्यवाद.
प्रीती तुझी स्मरावी, हृदयात साठवावी.